नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता मला असं खूप गोडगोड गोडगोड वाटतंय. त्याचं कारण असं की आज आपल्याबरोबर अशी गोडगोड आणि मधुर बोलणारी एक गेस्ट आहे आणि एक नाही का म्हणजे आपलीच नेहमीची एक सई पण आलेली आहे. <laughs> हे जे काही हास्य आहे तुझं सई, मला म्हणजे म्हणून यासाठी मी तुला बोलवत असते बाबा माझ्या पॉडकास्टवरती. हे पुन्हा पुन्हा एक जे काही असं एक इव्हल स्माईल जे तो हास्य जे, हा येस, यासाठी.
हं, हं. हं, हं.
तर अर्थपूर्ण हसून खूप वेळ झाल्यानंतर आता आपण खऱ्या पॉडकास्टला सुरुवात करूयात. तर आज माझ्या बरोबर आहे आपल्या सगळ्यांमधला जे लहान मूल आहे आणि आपल्यामध्ये काही लोकांना जी झालेली लहान मुलं आहेत त्या सगळ्यांना गोष्ट सांगणारी अशी ही नेहा अष्टपुत्रे आज आपल्या बरोबर आहे. Neha, welcome.
Thank you.
Yes, hello. असं माईकच्या आडून आम्ही एक हातवारे केलेले, तुम्हाला दिसत नसतील तर मला आता ते सांगायला हवेत आवाजातून.
Yes.
<laughs> तर येस नेहा, आणि या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणारी, या सगळ्या गोष्टींच्या मागे फिल्म मेकर सारखी गोष्ट मेकर अशी ही स्टोरी मेकर आपल्या बरोबर आहे, जी बेड टाइम स्टोरीज सगळं पब्लिशिंग पाहते आणि त्याच्या कल्पनेपासून ती कथा तुमच्या स्टोरीटेल ॲपवरती जे तुम्ही ऐकत असता ती रिलीज करण्यापर्यंत त्या प्रोसेसमध्ये सामील असणारी सई आपल्या बरोबर आहे. हॅलो सई, याच्याहून जास्त मी तुला मान देणं <laughs> इतकी फॉर्मल ओळख,
हाय. <laughs> ऑलरेडी तू खूप सांगितलंयस, आता बास झालं. <laughs> हो.
फारच फॉर्मल झाली ओळख. <laughs> येस, तर अशी एक माझी खूप जवळची मैत्रीण आणि एक आता गोड होऊ पाहणारी, आणि मला आता तिला खूप प्रश्न विचारायचे कारण विषयच तसा आहे.
येस.
हा, तर म्हणजे एकतर मुळात तुझा आवाज आणि तू एवढीशी आहेस आणि इतका गोड असा तू तो आवाज काढतेस, म्हणजे माझ्या जन्म फारच अवघड आहे, <laughs> शक्यच नाही. मला असं वाटतं ते असावंच लागतं, नाहीतर तो किती अभिनयातून गोडवा आणणार ना. तर तू ओरिजिनलीच अशी तू गोड आहेस आणि म्हणून तुला ते सोपं जात आहे का कसं, म्हणजे की तू आवाज तसा काढतेस?
आवाज तसा काढतेय.
बरं झालं बाई, तूच
काय खूपच
आपली पहिली
मान्य केलंस.
खूपच प्रामाणिकपणे.
आपली पहिलीच भेट आहे, त्यामुळे मी खूप गोड वाटतेय तुला. पण I am glad. Thank you.
थोडा वेळ घालवल्यानंतर कळेल का मला?
हा हा.
So sweet, thanks for being that honest.
पण मस्त आहे, छान आहे. छान लहान मुलांना छान वाटावा म्हणून गोड आवाज काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
So sweet. नाही, तुझ्याकडे बघून तुला कुठचं लहान मूल वगैरे असेल मी नाही म्हणणार, पण घरात कोणी आहे का लहान?
घरात लहान मुलं आहेत. माझी भाचरं आहेत, एक भाचा एक भाची आहे, दोन.
बर.
आणि माझ्या मैत्रिणींची पण बऱ्याच छोटी छोटी मुलं आहेत, सईच आहे.
हम्म हम्म
तर म्हणजे माझ्या सर्कलमध्ये खूप लहान मुलं आहेत, सो त्यांनाच डोळ्यासमोर ठेवून <laughs> मी या स्टोरी सांगितलेल्या आहेत.
हा.
Sample complete. Ready to continue?